नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, जवाहर नवोदय विद्यालयाचे फॉर्म सुटलेले आहे. फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे एकोणतीस जुलै. आता यापूर्वी मी दोन व्हिडिओ घेतले होते, त्यामध्ये बऱ्याच पालकांचे आणि विद्यार्थ्यांच्या कमेंट आहे, सर नक्की पात्रतेबद्दल आम्हाला सांगा, कारण त्याच्यामध्ये एक पाच ते सहा नॉर्म्स आहेत, त्या नॉर्म्समध्ये तुम्ही जर बसत असाल तर ही एक्झाम तुम्ही देऊन याचा फायदा होऊ शकतो. सो आपण आजच्या व्हिडिओमध्ये त्याच एका मुद्द्यावरती बोलूया की नक्की पात्रता काय आहे आणि कोणत्या जिल्ह्यासाठी तुम्ही नवोदय परीक्षेचा फॉर्म भरू शकता. आपल्याला माहीतच आहे, अजून फॉर्म भरायला वेळ आहे, एकोणतीस जुलैपर्यंत आहे आणि एक्झाम तुमची तेरा डिसेंबरला आहे. आणि बॅच जी ignite अकॅडमीची चालू होणार होती पंधरा जूनला, आपण थोडीशी ती पुढे ढकलली आहे. एक जुलैला तुमची बॅच हंड्रेड पर्सेंट चालू होणार आहे. आणि आता यूट्यूबवरती हा जो सिलेबस आहे, परीक्षा पद्धत आहे, जसं की तुम्हाला माहिती असेल, मॅथ आहे, रिजनिंग आहे आणि लँग्वेजचा पेपर असणार आहे. सो रिजनिंग मॅथला सर्वात जास्त मार्क पन्नास आहे आणि उरलेल्या मॅथ रिजनिंगला आणि लँग्वेजला पंचवीस पंचवीस मार्क आहे. सो याच्याबद्दलची पूर्ण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ किंवा प्रत्येक विषयाचे आपल्या ज्या फॅकल्टी आहे त्या फॅकल्टी तुम्हाला या चॅनलवरती येऊन त्या विषयाची ओळख करून देणार आहे. त्या विषयामध्ये कोणत्या टॉपिकवर नवोदयला प्रश्न विचारले जातात ते सगळे प्रश्न तुमच्यासमोर घेणार आहे. पाठीमागच्या वर्षाचे क्वेश्चन पेपरसुद्धा याच चॅनलवरती एक्सप्लेन करून देणार आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या पाल्याला किंवा विद्यार्थ्याला एक लक्षात येईल की नवोदयचा अभ्यास करत असताना कोणत्या विषयाचे कोणते घटक महत्त्वाचे असणार आहे. सो व्हिडिओ हा पण बघा आणि इथून पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण इथून पुढचे व्हिडिओ सुद्धा खूप जास्त महत्त्वाचे आणि अपडेट सुद्धा तुम्हाला आमच्याकडूनच मिळणार आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घ्या दोन मुद्दे, नक्की पात्रता काय आहे आणि कोणत्या जिल्ह्यासाठी तुम्ही फॉर्म भरू शकतात. ही जी आपली बॅच आहे ऑनलाईन बॅच असणार आहे, जसं तुम्ही आत्ता मला बघताय अशाच प्रकारची ॲपवरती बॅच तुम्हाला असणार आहे, अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे. बॅचमध्ये तुम्हाला तीन विषय तर शिकवले जाणारच आहे. लँग्वेज एक, त्यामध्ये तुम्हाला ऑप्शन असणार, मराठी पण आहे, इंग्लिश पण आहे, आम्ही प्रयत्न करतो हिंदीचा पण, मॅथ रिजनिंग पण असणार आहे, मी असणार आहे, माझी टीम असणार आहे पूर्ण शिकवायला. ह्या बॅचमध्ये तुम्हाला पी डी एफ नोट्स पण आहे, हवं तेव्हा पी डी एफ नोट्स बघू शकता, प्रिंटआउट काढू शकता. त्यानंतर भरपूर साऱ्या टेस्ट आहे, एका टॉपिकवर मल्टिपल टेस्ट आम्ही घेत आहोत, जेणेकरून विद्यार्थ्यांचा जास्तीत जास्त सराव झाला पाहिजे. आणि डाऊट क्लिअरिंग सेशन आठवड्यातून एकदा आम्ही तुमच्यासाठी ठेवणार आहोत. वन टू वन कन्व्हर्सेशन सुद्धा होणार आहे, कधी कधी पॅरेंट मीटिंग सुद्धा तुमच्याबरोबर होणार आहे. ओके, सो ही बॅच एक जुलैपासून स्टार्ट होणार आहे. बॅचमध्ये सगळे फीचर्स आहे. लेक्चर तुम्ही किती वेळेस बघू शकता, परत परत बघू शकता, फास्ट फॉरवर्ड करून बघू शकता, स्टॉप करून बघू शकता, स्लोली बघू शकता, किती वेळेस बघा, कोणत्या वेळेस बघा, चोवीस बाय सेवन तुमच्यासाठी हे ॲप ओपन असणार आहे. त्यानंतर यामध्ये सकाळी किंवा संध्याकाळी दोन्ही लेवलच्या बॅचेस अवेलेबल आहेत. सकाळी काही विषय असतील, संध्याकाळी काही विषय असेल, जेणेकरून विद्यार्थ्यांचा स्कूल टाईम हॅम्पर नको व्हायला आणि विद्यार्थ्यांना सुद्धा स्कूल टायमिंगमध्ये इथे बॅचेस आम्ही ठेवलेल्या नाही आहे, लक्षात घ्या.
डाऊट क्लिअरिंग सेशन असणार आहे, तुमचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी विशेष सत्र पण आम्ही घेणार आहोत. रेग्युलर प्रॅक्टिस टेस्ट आहे आणि मोबाईल, लॅपटॉप किंवा तुमच्याकडे टॅब असेल तर सगळ्यावरती बघू शकतात. मोबाईलवर बघा, टॅबवर बघा, तुमच्या स्क्रीनवर बघा, कुठे बघू शकता. ही सोय आम्ही तुम्हाला करून दिलेली आहे. सो एक जुलैपासून बॅच सुरू होणार आहे. आता महत्त्वाच्या माहितीकडे तुम्हाला मी घेऊन जातो की नक्की कोण असणार आहे पात्र, कोणत्या जिल्ह्यासाठी भरावा फॉर्म आणि कधीपासून अभ्यास करावा, हा पण प्रश्न काही पालकांनी विचारलेला आहे. सो याचं उत्तर मी सुरुवातीला देऊन टाकतो. अगदी तुम्ही अगदी तिसरीला असाल आत्ता किंवा चौथीला असाल तरी पण हळूहळू तुम्ही अभ्यास करायला हरकत नाही. तुम्ही आत्ता एखादं तुम्हाला वाटलं की माझ्या पाल्याला किंवा विद्यार्थ्याला बॅच जॉईन करावी का, करून द्यायला हरकत नाही आहे. बघा, आत्तापासून तुम्ही अभ्यास कराल तर तो पाल्य हळूहळू ग्रो करेल. त्याच्याकडे दोन वर्ष तीन वर्ष मिळतात. ह्या तीन वर्षात नवोदय बरोबरच इतर एक्झामची सुद्धा तयारी होणार आहे. इतर एक्झाम भरपूर सारा एन एम एम एस आहे, एम टी एस आहे, एन टी एस आहे, ऑलिम्पियाड आहे, मंथन आहे, होमी भाभा आहे, सैनिकी स्कूल आहे, त्याची पण तयारी यामध्ये होणार आहे. सो अभ्यास आत्तापासून केला तरी चालणार आहे. सिलेबस बदलतो का? नाही, अभ्यासक्रम बदलत नाही आणि बदलायचा असेल तर ते आधी कळवतात, पण सिलेबस बदलणार नाही, काळजी करू नका. सिलेबस म्हणजे तुमचा अकॅडमी इयरचा सिलेबस बदलला तर तो बदलेल, अदरवाईज बदलत नाही, लक्षात घ्या. आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी परीक्षा पॅटर्न तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. सगळ्यात जास्त मेंटल ॲबिलिटी, अर्थमॅटिक टेस्ट. आता मेंटल ॲबिलिटी मी तुम्हाला मगाशी म्हटलं असेल तर हे लक्षात घ्या, चाळीस प्रश्न पन्नास मार्काला, जास्त वेटेज तुम्हाला यालाच आहे मेंटल ॲबिलिटी, ज्याला आपण बुद्धिमत्ता म्हणतो. मॅथमॅटिक्सला वीस प्रश्न पंचवीस मार्काला आहे आणि लँग्वेज तुम्ही कोणतीही घेऊ शकता, मराठी, हिंदी, इंग्लिश किंवा कोणतीही घ्या, त्याला वीस प्रश्न पंचवीस मार्कांसाठी आहे. साधारणतः तुम्हाला चार पॅसेज येतात, प्रत्येकी पाच पाच प्रश्न येतात, पाच चौक वीस प्रश्न असे तुम्हाला पॅसेजवरती आहे. मराठी घ्या किंवा इंग्लिश घ्या, आपल्याकडे दोन्ही ऑप्शन अवेलेबल आहे. अशा ऐंशी प्रश्न शंभर मार्कांना दोन तासामध्ये क्वेश्चन पेपर आहे. तेरा ऑगस्टला पेपर होणार आहे, साडे अकरा ते दीड या वेळेत पेपर होणार आहे. त्याचं शेड्यूल पण आलेलं आहे बघा इथे, साडे अकरा ते दीड या दरम्यान तुमची एक्झाम होणार आहे. ओके, आता मी तुम्हाला घेऊन जातो वयाची अट काय आहे. पात्रतेमध्ये पहिलं काय आहे, वयाची अट. सो तुमचा पाल्य ज्याला ही एक्झाम द्यायची त्याचा जन्म बघा कधी झाला पाहिजे, एक पाच दोन हजार चौदा, एक पाच दोन हजार चौदा इथपासून ते एकतीस सात दोन हजार सोळा याच्या दरम्यान तुमचा पाल्याचा जन्म जर असेल, याच्या दरम्यान म्हणायचं किंवा ह्या डेटला आपण, बरोबर आहे, या दरम्यान तुमच्या पाल्याचा जन्म जर झाला असेल तर तो ही नवोदयची एक्झाम देऊ शकतो. ही पहिली अट, म्हणजे यात बसणाऱ्याची एक्झाम द्या आणि दुसरी अट सांगतोय मी तुम्हाला, ही पहिली अट आहे. बरं, दुसरं काय, त्यांनी जर एकदा एक्झाम दिली असेल तर परत देऊ शकत नाही. ओके, एकदा चान्स आहे. सो या दरम्यान त्याचा जन्म असावा. दुसरं अजून सांगायचं म्हटलं तर शिक्षण काय असावं त्या विद्यार्थ्याचं. बघा, तो विद्यार्थी आत्ता ह्या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस ह्या वर्षात तो पाचवीला असावा लागेल. काय, पाचवीत शिकत असावा लागेल. आत्ता आत्ता पाचवीत पाहिजे, आता पाचवीत गेला ना तो, पाचवीत गेलेला असला पाहिजे. पाचवीत झालेला नको आहे आणि पाचवीत अजून गेलाच नाही असं पण नको आहे, लक्षात घ्या. त्यानंतर पुढे घेऊन जातो. बरं, पाचवीत असेल तर चालेल, पण कोणत्या पाचवीत, पाचवी ही त्याची कुठे असावी, ही शाळा शासकीय शासकीय मान्यता प्राप्त असावी, जसं की सरकारी, शासकीय मदतीने चालणारी स्थानिक स्वराज्य संस्थेची असावी, सरकारची असावी, गव्हर्नमेंटची असावी, प्रायव्हेट नसावी. तुम्ही जर प्रायव्हेटला शिकत असाल तर तुम्हाला इथे चान्स नाही, तुम्ही नवोदय एक्झाम देऊ शकत नाही. दिली तरी तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्ही अपात्र व्हाल. तुम्ही देऊ शकता एक्झाम, पण सिलेक्शन झालं तर तुम्ही अपात्र होणार. हा, काही पाल्य असं पण विचार, सर अनुभव म्हणून आम्हाला दिलं चालेल का? काहीच हरकत नाही, देऊ शकतात. फक्त तुम्ही जर सिलेक्ट झाला तर तुम्हाला इथे अपात्र व्हाल तुम्ही, लक्षात घ्या. काही प्रॉब्लेम देऊ शकता तुम्ही, म्हणजे असं काही गुन्हा वगैरे काही होत नाही, देऊ शकता तुम्ही. आता आता हा एक मुद्दा फार महत्वाचा आहे, शैक्षणिक पात्रता कोणती चेक केली जाते? आता हा बऱ्याच पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, कोणती चेक केली जाते? तर बघा, तुमचं जे शिक्षण आहे ना, आता तुम्ही असावेत पाचवीला आणि तुम्हाला सहावीला ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही ही एक्झाम द्यावी. सहावीला, पाचवीला तर सातवीला जाणारच आहात तुम्ही सहावीला, सो बाकीचे विद्यार्थी देऊ शकत नाही, पाचवीतला विद्यार्थी देऊ शकतो. आणि दुसरं काय बघा, क्लास थ्री, फोर आणि फाईव्ह, काय म्हटलं मी, क्लास थ्री, फोर आणि फाईव्ह हे तुम्ही government government aided recognise school spending one full academic session, म्हणजे तुम्ही तिसरी, चौथी, पाचवी सरकारी शाळेमध्ये शिकलेले असावे लागेल. नुसतं पाचवीला सरकारी शाळेत असून चालेल का? नाही चालणार. पहिलं वय, दुसरं पाचवीत असावं लागेल, तिसरं काय, तिसरी, चौथी, पाचवी सुद्धा सरकारी शाळेत शिकलेलं असावं लागेल, तर आणि तरच तुम्ही नवोदयामार्फत इथे स्कूलमध्ये ऍडमिशन घेऊ शकता. तिसरा मुद्दा सांगितला. आता चौथा मुद्दा परत क्लिअर करतो मी. चौथा मुद्दा आहे, तुम्ही तिसरी चौथी कुठे बाहेर शिकलात आणि पाचवी कुठे बाहेर शिकलात काही प्रॉब्लेम नाही, चालेल. म्हणजे सपोज मी नाशिक जिल्ह्यामध्ये तिसरी चौथी कंप्लीट केली आणि पाचवी नगर जिल्ह्यात गेलो, काही प्रॉब्लेम नाही, चालेल, तसं चालेल. फक्त ते गव्हर्नमेंट, ते फक्त तुम्ही सरकारी शाळेत शिकलेलं असावं लागेल. अजून एक, तुम्ही जर दोन शाळा ह्या ग्रामीण भागात शिकलात, ग्रामीण भागातले विद्यार्थी आहात तुम्ही, ग्रामीण भागात शाळा सरकारी शाळेत शिकला आणि पाचवी तुम्ही शहरी भागात शिकलात तर तुम्ही शहरी भागातनं फॉर्म भरू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. ओके, लक्षात आहे मी काय सांगतोय? किंवा उलटं केलं, तिसरी चौथी तुम्ही शहरी भागात सरकारी शाळेत शिकला आणि पाचवीला ग्रामीण भागात सरकारी शाळेत शिकला तर तुम्ही ग्रामीण भागातनं तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. क्लिअर झालं? आता एकदम डिटेलमध्ये तुम्हाला सांगतोय बरं का, कमेंटमध्ये मला कळवा माझा, मी तुम्हाला जी माहिती दिली ती कळते का? ओके, इथपर्यंत क्लिअर झालं. चार मुद्दे कंप्लीट केले. आता पाचव्या मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. तुम्ही कोणत्या जिल्ह्यासाठी फॉर्म भरायला पाहिजे, मग आता हा प्रश्न आहे. सर तिसरी चौथी एका जिल्ह्यात केलं, पाचवी दुसऱ्या जिल्ह्यात आहे, कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरू? तर त्यांनी क्लिअर कट त्यांच्या प्रॉस्पेक्टमध्ये सांगितलेलं आहे तुम्ही कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरू शकता. Who is studying class fifth in a district is allotted allowed to apply for admission to J N V in the same district only. आता पाचवीला तुम्ही ज्या जिल्ह्यात शिकत आहात त्याच जिल्ह्याच्या नवोदय स्कूलसाठी, त्याच जिल्ह्यासाठी तुम्ही इथे अप्लाय करू शकता. सपोज मी नाशिकमध्ये पाचवी शिकतो आणि मी परभणीच्या नवोदयला अप्लाय करू शकतो का? नाही करू शकत.
म्हणजे तुम्ही ज्या जिल्ह्यात पाचवी शिकताय, तिसरी चौथी सोडा कुठे शिकला असाल, पण पाचवी ज्या जिल्ह्यात शिकताय त्याच जिल्ह्यातल्या नवोदयसाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. सो फॉर्म भरताना काळजी घ्या. ओके, त्यानंतर त्यांनी सांगितलं बघा, हे admission to J N V through J N V S T, म्हणजे या एक्झाम मार्फत तुमचं ऍडमिशन होणार आहे. तुम्ही क्लास फाईव्ह ज्या डिस्ट्रिक्टमध्ये बघा, studying class five in the same district are eligible to apply for the admission to J N V through J N V S T. जवाहर नवोदय विद्यालय selection taste, J N V स्कूलला ऍडमिशन घेताना ही टेस्ट तुम्ही त्याच जिल्ह्यासाठी देऊ शकतात. क्लिअर झालं इथपर्यंत? चला पुढे घेऊन जातो. कुणासाठी किती जागा आरक्षित असतात मग आता क्लिअर झालं तुम्हाला? आता मी कुणासाठी जागा बघा, तुम्हाला पंच्याहत्तर टक्के ज्या जागा आहेत ना ह्या अलोकेट केल्या जातात कुणाला, रुरल एरियाला, ग्रामीण भागातील विद्यार्थी. सपोज नाशिक जिल्हा आहे, शहरी भागात तुम्ही शिकत असाल तर शहरी भागातला वेगळं पर्सेंटेज आहे, आरक्षण आहे, आणि ग्रामीण भागातल्या मुलांना जास्त इथे काय केलंय, प्रमोट केलेलं आहे. ओके, म्हणजे ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना शंभर पैकी पंच्याहत्तर जागा ह्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना, तशा इथे ऐंशी जागा जनरली प्रत्येक नवोदय स्कूलला असतात. ऐंशी पैकी पंच्याहत्तर टक्के जागा ह्या मात्र कुठून घेतल्या जातील, ह्या ग्रामीण भागातनं घेतल्या जातील. आता पंच्याहत्तर टक्के म्हणजे किती होऊन जातात, तर पंच्याहत्तर जर तुम्ही टक्के केले, साधारणतः पन्नास टक्के केले तर चाळीस होतात, साठ जागा विचोक ऐंशी, साधारणतः साठ जागा ह्या कुणाला असतात, ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना असतात. मग उरलेल्या जागा किती उरल्या आता, तर वीस जागा ह्या कुणाला असतील, मग ह्या असतील शहरी भागातल्या विद्यार्थ्यांना. ओके, हा पहिला मुद्दा क्लिअर झाला तुम्हाला, पंच्याहत्तर टक्के जागा रुरल एरियामध्ये आहे. दुसरं मग काय आहे, तर अर्बन एरियासाठी किती जागा आहे? अर्बन म्हणजे शहरी भागातले विद्यार्थी, शहरी भागातल्या विद्यार्थ्यांना येथे पंचवीस टक्के जागा रिझर्व्ह आहे. किती? पंचवीस टक्के. ओके, पंचवीस टक्के जागा रिझर्व्ह आहे. आणि ते शहरी भागातला तोच नियम लागू होतो, तिसरी, चौथी आणि पाचवी ही सरकारी शाळेत व्हायला हवी. आता याच्यामध्ये अजून एक मुद्दा आहे, तो इथे मी इथे घेतलेला नाही, पण अजून एक मुद्दा आहे की ज्या मुली आहेत ना, फिमेल कॅन्डिडेट किंवा मुली म्हणूया आपण त्याला, या मुलींसाठी सुद्धा स्पेशल जागा इथे रिझर्व्ह असतात प्रत्येक जे एन व्हीला, प्रत्येक जे एन व्ही स्कूलला कुठे असतात तर वन थर्ड जागा रिझर्व्ह असतात. वन थर्ड जागा म्हणजे ऐंशी पैकी किती जागा रिझर्व्ह होतील बरं? ऐंशी पैकी ऐंशीचे तीन भाग केले तर सव्वीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, सव्वीस त्रिक अठ्ठ्याहत्तर, साधारणतः सव्वीस जागा ह्या मुलींसाठी, फक्त मुलींसाठी. मग त्या हवं तर ग्रामीणमधल्या असू द्यात किंवा शहरीमध्ये असू द्या, म्हणजे वी ऐंशी साठ जागा जर ग्रामीण भागात आहे, शहरी भागामध्ये वीस जागा आहे, तर या दोघांच्या वन थर्ड करायचं. साठ पैकी वन थर्ड केलं तर साधारणतः इथे जागा किती येतील, वीस जागा, आणि वीसच्या वन थर्ड केलं तीन सक अठरा तर सहा जागा. अशा प्रकारे सव्वीस जागा किंवा सत्तावीस जागा मुलींसाठी राखीव असतात. आणि इथे जर तुमचं एकदा ऍडमिशन झालं जे एन व्ही थ्रू ह्या टेस्ट मार्फत, तर तुमचं सहावीपासून बारावीपर्यंतचं पूर्ण शिक्षण फ्रीमध्ये असणार आहे. मुलींना तर बारावी नंतर सुद्धा शिक्षण फ्री आहे. त्यांनी जर व्यावसायिक कोर्स केला बारावी नंतर तर सरकारी शाळांमध्ये किंवा सरकारी एक्झाम्समध्ये किंवा सरकारी एक्झाम घेऊन जर तुमचा नंबर लागला तर तुम्हाला पुढचं शिक्षणसुद्धा सरकारकडनं मोफत असणार आहे. सध्या ही जे एन व्ही जी आहे ना, ही C B S E pattern आहे, केंद्र सरकार चालवते, केंद्र सरकारच्या अखत्यारीत आहे. महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यांपैकी चौतीस जिल्ह्यामध्ये हे स्कूल्स आहे, दोन जिल्ह्यात नाही, मुंबई शहर, मुंबई उपनगरामध्ये. आणि टोटल जागा जर बघितल्या तर टोटल चौतीस गुणिले ऐंशी जर केलं, आठ चौक बत्तीस, आठ त्रिक चोवीस आणि तीन सत्तावीस, दोन हजार सातशे वीस जागा पूर्ण महाराष्ट्रामधून भरल्या जाणार आहे. सो तुम्ही पाल्य म्हणून ऐकत असाल किंवा पालक म्हणून किंवा आईवडील म्हणून किंवा पाल्य म्हणून विद्यार्थी म्हणून ऐकत असाल तर ही माहिती जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. बघा, सिलेक्शन नाही झालं तर एक मुद्दा तर क्लिअर आहे, तुमची काय म्हणूया आपण मेंटल ॲबिलिटी वाढते, तुमचा अप्रोच वाढतो, तुमचा कॉन्फिडन्स वाढतो. ते तर शिकाल तुम्ही, तुमच्या पाल्याला ते तर जमेल, म्हणजे थोडंफार तर ग्रोथ तुमच्या मुलामध्ये होईल. एक कॉम्पिटिशन करायला लावा त्याला, कॉम्पिटिशनमध्ये उतरू द्या त्याला. कॉम्पिटिशनमध्ये यश अपयश काय असतं, पेशन्स काय असतं, ठेच लागणं काय असतं, हे त्याला कळू देत. त्याला लगेच आपल्याला प्रेशराईज करायचं नाही आहे की तुला ह्या एक्झाममध्ये सिलेक्शन झालंच पाहिजे. तू तुझं सर्वोत्तम दे, प्रयत्न कर, नाही झालं तर हरकत नाही, चुका लिहून ठेवून त्या चुका सुधारत चाल. आपल्या लाईफमध्ये आपली ग्रोथ म्हणजे काय, आपल्या विकनेसवर काम करणं. सो त्याला आत्तापासून शिकू द्यात, प्रेशर अजिबात करायचं नाही, त्याला करू द्या, त्याच्या मनाने करू द्या, बाकी तुम्ही आमच्यावर सोडा, आमची टीम ती पूर्ण गाईड करणार आहे. सो या पद्धतीने नक्की कोणाचं पात्रता आहे सांगितलं मी तुम्हाला. याच्यात अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. आणि मी तुम्हाला सांगतो, मी पण एक पालक आहे, मुलाला शिकू द्या, त्याला मल्टिपल लेवलला समजून घेऊ द्या, मग तो बरोबर एका याच्यात काम करेल. त्याला कळू द्या फक्त कुठे कुठे काय काय असणार, स्पर्धा काय असते त्याला ते कळू द्या, आणि बाकी ते शिकवण्याचं काम आमची टीम करेल तुम्हाला, त्याची काळजी करू नका. अतिशय कमी फीमध्ये तुम्हाला ही बॅच असणार आहे. फी जाणून घेण्यासाठी तुम्ही एक नंबर तुम्हाला मी देतो, त्या बॅचला नंबरला कॉल करा. बॅच एक जुलैपासून गॅरंटेड चालू होणार आहे. उद्या परवापासून डेमो सेशन यूट्यूबला येऊन जातील. तुमच्या मुलाला पाल्याला सांगा बघायला, त्याला समजतं का बघा, एकदा चेक करा. कारण आम्ही तुम्हाला पहिले डेमो देणार, मुलाला समजतं का, आणि मग तुम्ही बॅचला ॲडमिशन घेऊ शकता. बॅचला ॲडमिशन घेण्यासाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा ह्या नंबरला कॉल करा. तुमचा कॉल ते राखून ठेवतील आणि तुम्हाला जेव्हा बॅच म्हणजे सगळं सगळं फॉर्म झालं की तुम्हाला कॉल करून ते इन्फॉर्म करतील. पण तुमच्याकडे एक कॉल पहिले जाऊ द्या ह्या नंबरला, हे तुम्हाला पूर्ण गाईड करतील. अजून तुमच्या मनामध्ये पालक म्हणून, विद्यार्थी म्हणून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. त्या कमेंटच्या अगेन्स्ट ज्या टॉपिकवर जास्त कमेंट आहे त्याच्या अगेन्स्ट पुढचा व्हिडिओ नक्की घेतो. आणि चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण पाठशाला नाव दिलं ignite Pathshala. इथून पुढे ज्या शाळेसंदर्भातलं म्हणजे पहिली ते बारावी संदर्भात जेवढ्याही एक्झाम्स आहे त्या प्रत्येकाची अपडेट तुम्हाला याच चॅनलवरती मिळणार आहे. सो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.